नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत मोठी अपडेट. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून जो सोयाबीनचे बाजारभाव थंडावलेला आहे हे अचानक वाढणार. पंधरा एप्रिलनंतर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारभाव पाच हजाराच्या पार जाणार. का जाणार, कशामुळे जाणार याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा. आपण बघा डेली बेसिसवरती सोयाबीन मार्केटची डेली अपडेट टाकत असतो, परंतु आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रात सोयाबीनचे बाजारभाव का वाढणार. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दोन ते तीन अशी महत्त्वाची कारणे आहेत ज्याच्यामुळे सोयाबीन बाजारभाव दहा पाच हजाराचा पा आकडा हा क्विंटल मागे पार करणार आहे. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनच्या प्रॉडक्ट्सला असलेली मागणी आणि दुसरं म्हणजे मार्केटमध्ये सोयाबीनची जी काही खरेदी ही व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल किंवा इतर ज्या काही कंपन्या असतील यांच्याकडून खरेदी होत आहे. मग ही खरेदी का होत आहे, तर जे काही बियाणे असतील किंवा इतर प्रॉडक्टसाठी जे काही वेगवेगळ्या प्रॉडक्ट्स आहेत सोयाबीनच्या यांच्यासाठी. आता बघा, खरीप हंगाम हंगाम हा दोन महिन्यावर आला आहे. शेतकऱ्यांसाठी तयारी सुरू केली आहे. बियाणे कंपन्यासुद्धा बाजारामध्ये बियाणे आणण्यासाठी तयार झालेला आहे, परंतु बियाणे तयार करण्यासाठी त्यांना जो काही रॉ मटेरियल लागतं याच्यासाठी सोयाबीन गरजेचं असते. आणि दुसरं महत्त्वाचं कारण सोयाबीनचे जे काही प्रॉडक्ट्स असतील, सोयाबीनचे प्रॉडक्ट्स हे कुक्कुटपालन व्यवसायामध्ये जास्त वापरले जातात, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये याच्या वापरामध्ये थोडीशी कमी आली होती, कारण का त्याला ऑप्शन उपलब्ध होता. मग शासनाने आता मका आणि तांदळापासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली आहे. इथेनॉल निर्मितीनंतर जी काही शिल्लक राहणारी पेंड आहे ही पोल्ट्री उद्योगासाठी वापरली जाते. परिणामी शेत जी काही सोयाबीनची पेंड आहे हिला चांगला बाजारभाव मिळत नव्हता. म्हणजेच सोयाबीन प्रक्रिया उद्योगातून जे काही रॉ मटेरियल आहे हे वेस्टेज जात होतं. परंतु आता गेल्या काही दिवसापासून असं निदर्शनात आलं आहे की जे काही सोयाबीन आहे हिची जे रॉ मटेरियल आहे हिला चांगली बाजारभाव मिळाला आहे. यामुळे अपेक्षित दर न मिळाल्यामुळे त्यांना तोटा सहन करावा लागत होता. काही शेतकऱ्यांनी दोन वर्षापूर्वी साठवलेले सोयाबीन कवडीमोल दरांनी विकलेले आहे, परंतु आता मागच्या काही चार पाच दिवसात जर बघितलं क्विंटल मागे चारशे पाचशे रुपयांनी वाढ झालेली आहे. सोयाबीनने आता साडेचार हजाराचा टप्पा पार केलेला आहे. येत्या काही दिवसात पाच हजार साडेपाच हजाराचा टप्पासुद्धा लवकर सोयाबीन पार करेल अशी व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण जे काही सोयाबीनचं जे काही बाय प्रॉडक्ट्स आहे या बाय प्रॉडक्ट्सला सध्या मागणी वाढत आलेली आहे. याचं महत्त्वाचं कारण कुक्कुटपालन व्यवसायामध्ये जे काही वापरले जाणारं सोयाबीनचा भुसा असेल किंवा सोयाबीनची पावडर आहे हिला चांगली मागणी मिळत आहे. मागच्या काही दिवसापासून जर बघितलं तर वाशिममध्ये सर्वाधिक चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव प्रत्येक दिवसानुसार बाजारभाव सुधारणा होत आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला चार हजार सहाशे रुपये सोयाबीनचा बाजारभाव आहे. सोयाबीनच्या तुलनेत मक्काची आणि तांदळाची पेंडचा विचार जर केला तर सोयाबीनची पेंडीची मागणी कमी झाली होती, परंतु मका आणि तांदळाच्या पेंडीमुळे जे काही कोंबड्या आहे यांना बर्ड फ्लू होत आहे. परिणामी आता परत एकदा सर्व शेतकरी सोयाबीनच्या पेंडीकडे वळाले आहे. म्हणजेच सोयाबीनचे जे काही प्रॉडक्ट्स आहे हे मागणी वाढल्यामुळे सोयाबीनच्या बाजारावरती याचा अतिशय चांगला परिणाम होणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजारपर्यंत वाढणार आहे. आपणास आपलं मत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा.
येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के सोयाबीन पाच हजाराचा आकडा पार करणार आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन असतील, मका असतील, हरभरा असतील यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.